श्रीस्वामी समर्थ.
श्रीस्वामी समर्थ. श्री स्वामी महाराजांच्या चरित्रामध्ये मोगलाईतल्या देवलग्रामाचा उल्लेख आहे. हे देवलग्राम कित्तूर दोदवाड संगोळी दरम्यान आहे अशी नोंद चिदंबर चरित्रात मिळते. देवलग्राम येथे गोखले व पटवर्धन एकत्रितपणे स्वामींचा आशीर्वाद घेण्यास गेले. तेव्हा स्वामी चिदंबर धोंडोपंतांना म्हणाले, आपल्या ठिकाणी राहून धर्म गोविप्रांचा सांभाळ कर. एक श्रीफळ हाती घेऊन पुढे त्यास म्हणाले, हा दुर्मिळ असा प्रसाद आहे, तरी हा घेऊन तू आपल्या घरी जा. तरी हे श्रीगुरूंचे वचन ऐकून समाधानी न होता धोंडोपंत म्हणाले, स्वामी, मी जेथे जाईन तेथे माझा विजय व्हावा तरच मी या प्रसादाचा स्वीकार करीन. चिदंबर महास्वामी उद्गारले, आधी फळाचा स्वीकार कर, तुझ्यावर वैरी चालून आला तर निश्चितच तुझा विजय होईल. त्या दिवशी कसले दुर्दैव उभे राहिले माहीत नाही. धोंडोपंतांनी पुढे आपले मनोगत चालूच ठेवले. स्वामी, माझी तशी इच्छा नाही. माझे मनोगत ओळखावे व अनुग्रह करावा. वाघास मारून येईन तेव्हा प्रसाद घेईन, दुसरे माझे काहीच मागणे नाही. तेव्हा स्वामींना वाईट वाटले. ते प्रसाद फळ त्यांच्या बंधूंकडे देऊ लागले. पण ते म्हणाले, बंधूंजवळ असता मी हे फळ घेणार नाही स्वामीराया. तेव्हा बापू गोखले यास महास्वामी म्हणाले, हे फळ तुला देतो, याचा आनंदाने स्वीकार कर. सरदार बापू तत्काळ उठले व त्यांनी महाप्रसादाचा स्वीकार केला. गुरूंची कृपा संपादन केली. यानंतर सर्वजण पुढील कामगिरीसाठी निघाले. परिणामस्वरूप पुढे बापू गोखल्यांचे कोट कल्याण झाले. उग्र प्रकृती धोंडजी वाघ पवार. इकडे धोंडजी वाघाने शिवचिदंबरांच्या स्थानावर धाव घेतली. त्याने तेथील महाद्वाराला वंदन करून शिवचिदंबर नामाचा जयघोष केला. एका पायावर उभा राहून शिवचिदंबर नामाची गर्जना करू लागला. 3 दिवस व 3 रात्री थंडी व ऊन सहन करून उपोषित शरीराने तो उभा होता. त्याची भक्ती व निष्ठा पाहून लोक श्री गुरूंकडे त्याचे कौतुक करू लागले. उग्र तपाची प्रशंसा होत होती. ते ऐकून शिवचिदंबर म्हणाले, सापाला जरी दूध दिले तरी त्याचे विष होते. कडुलिंबाला पंचामृताने वाढवले तरी त्याला गोड फळे लागणार नाही. याला अनुग्रह दिला तर हा परपीडेला कारण होईल. महास्वामी द्वारावर आले व धोंडजी वाघास म्हणाले, मी तुझे अंतरंग जाणतो, तुझे अनुष्ठान फळास येणार नाही. तू आधी सद्धर्माचे आचरण कर, दिनांचे रक्षण कर, गोब्राह्मणांचे पालन कर. जर सतशे ब्राह्मणांचा अपमान करशील तर तुझा प्राणनाश होईल. हे ऐकून धोंडजी तिथून पुढे निघाला. त्याच्या स्वभावात बदल होण्याचे काही कारण नव्हते. तो ऐकणाऱ्यातला नव्हताच. वाघ मोठ्या तयारीत कित्तुरात जाऊन राहिला. धोंडोपंतांनी कित्तूर गाठले. कित्तूर गावकुसाचा आश्रय घेऊन लढाई घ्यावी असे आप्पासाहेब पटवर्धन व गोखले प्रभूतींनी संगनमताने ठरवले. येथून काही अंतरावर देवळापुरात शिवचिदंबरांचा मुक्काम होता.
धोंडजी वाघाने धूर्तपणे खेळी खेळली. तो मिश्री कोटात डूख धरून बसला. समोरचे सैन्य आत घेऊन घेरून मारावे ही त्याची योजना होती. त्याला मारण्यास उतावीळ धोंडोपंत कित्तूरच्या गडीत घुसण्याच्या तयारीस लागले. इतक्यात एक विचित्र बातमी आली. जवळच्याच नरगुंद गावी सरदार बापूंची पत्नी आनंदीबाई थांबल्या होत्या. त्या गर्भार होत्या. तिथे प्रसूत झाल्या, मुलगा झाल्या, पण त्या मृत्यू पावल्या. हे वृत्त कळत्याच ते अत्यंत व्यथित झाले. परंतु पुढच्या क्षणी त्यांनी जबाबदारीचे भान राखून हल्ल्याची तयारी केली. पूर्वीपेक्षा अधिक त्वेषाने मराठा सैन्य गडीत शिरले. प्रचंड धामधूम झाली. या लढाईचे वर्णन रोमांचकारी आहे. सरदार बापू गोखले यांच्यावर शिवचिदंबरांची जशी कृपा होती त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचीही होती. आषाढ शुद्ध सप्तमी शके 1722 सन 1800 शनिवारच्या रात्री कित्तूरच्या मोहिमेस हुशारीने टाळून गोखले पटवर्धन हल्ल्याळास निघाले. कारण कित्तूरास पाणी टंचाई होती, तर हल्ल्याळास इंग्रज पलटण रसदीबरोबर उभी होती. हे वृत्त कळताच धोंडजी वाघ बिथरला. रात्रीच्या अंधारातच तो पाठलागावर निघाला. दुर्दैवाने 10 किलोमीटरवर डावगी नाला पार करताना गोखल्यांची खाळा पहाड तोफ वाटेत रुतून बसली. ती बाहेर काढण्यासाठी वेळ गेला. पहाटेच वाघाने समोर येऊन डरकाळी फोडली. घमासान झाले. गोखल्यांनी शर्थ केली. रात्रीच्या जागरणानंतर चिखलातल्या धावपळीत शत्रुपक्षाचा क्रूर हल्ला परतवणे ही महत् कष्टाची बाब होती. काका पुतण्यांनी धोंडजीवर पलटवार केला. बापू गोखले हे रणवीर होते. शत्रुफौजेवर ते स्वतः तुटून पडत. या घमासान रणधुमाळीत त्यांच्या उजव्या डोळ्याजवळ तरवारीचा घाव बसला. मनगटावरही जखम झाली. धोंडोपंतांच्या अंताने शिवचिदंबरही व्यथित. या लढाईत जी रणधुमाळी झाली त्यात अप्पासाहेब पटवर्धनास फार जखमा झाल्या. धोंडोपंतांच्या घोड्यास झाड लागले व तो विचित्र कोलमडला. त्या घोड्याखाली धोंडोपंत दबले गेले. अचानक झालेल्या गडबडीने त्यांना संधी मिळाली नाही. पटवर्धन, बापू, अप्पाजी गणेश वेगळ्या आघाडीवर अडकले होते. त्याचा फायदा उचलून वाघाच्या सैन्याने धोंडोपंतांना घेराव केला. अप्पा गणेश गोखलेही या धुमश्चक्रीत पडले. काका पुतण्यांनी पेशवे पक्षासाठी प्रयत्नांची शर्थ करीत रणांगणावर रक्ताची आंघोळ केली. जखमी पडलेल्या धोंडोपंतांना वाघाने शोधून काढले. त्यांच्या छातीवर बसला. मग मानेचा चावा घेत त्याने त्यांची नरडी फोडली. अत्यंत क्रूरतेने तो रक्तपान करू लागला. नंतर निर्दयपणे त्याने आपल्या मिशा धोंडोपंतांच्या रक्ताने रंगवल्या. असे करण्याची क्रूर शपथ घेतली होती ती त्याने भयावहरित्या पूर्ण केली. रणांगणातून हल्ल्याळाच्या दिशेने निघण्याच्या मुख्य योजनेनुसार आधीच जखमी झालेले अप्पासाहेब पटवर्धन व बापू गोखले हल्ल्याळास गेले.
तोवर मागून हे दुःखद वर्तमान आले. वाघाने धोंडोपंतांचा देहही उचलून नेला तर आप्पा गणेशांची मान कापून त्यांचे मस्तक झाडावर टांगले आणि धड आपल्याबरोबर नेली. गोखल्यांपैकी एक वीर कृष्णराव देशपांडे करगडीकर यांनी करून ही दोन्ही शवे ताब्यात घेतली. हल्ल्याळ येथे दोघांचे दहन केले. आप्पा गणेशांच्या मस्तकाच्या जागी नारळ ठेवून अग्नी दिला. दुसऱ्या जागी परत जंगलात जाऊन मस्तक शोधण्यात आले. मस्तकाचेही दहन नंतर हल्ल्याळास केले. बंधू व पितृतुल्य काकांच्या अशा अमानवीय मृत्यूच्या बातमीने संतापलेल्या बापू गोखल्यांनी शपथ गर्जना केली की धोंजी वाघास मारल्याखेरीज मी मस्तका पागोटे घालणार नाही. धोंडोपंतांच्या मृत्यूचे दुःखद वर्तमान जणू शिवचिदंबरांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. शिवरूप असूनही ते महास्वामी 2 दिवस अत्यंत शोकाकुल होते, अशी नोंद गोखल्यांच्या कागदपत्रावरून आढळते. त्या काळात मराठा गडी एकमेकांच्या उरावर बसवण्यात, नरड्या फोडण्यात जितकी धावपळ करीत होता त्या सर्व त्वेषाने एकवटून ब्रिटिशांवर पलटला असता तर हे गोळे साप अख्ख्या हिंदुस्थानात कधीच दिसले नसते. आपण आपले भाऊबंद विसरलो. वाघांसारखा रणगाजी आपले सामर्थ्य स्वधर्मासाठी पणास न लावता आपल्याच माणसांना मारून वाया घालवीत होते. स्वतःच्या मृत्यूला आमंत्रित करीत होते. अखेरीस वेलस्लीच्या फौजीने त्याला बंदुकीच्या टप्प्यात आणून कवताल मनूच्या मैदानाजवळच्या टेकडीवरून पसार होऊन पाहताना नेमका टिपला. इतके झाले तरी पेशव्यांचा स्वार्थ काही सुटत नव्हता. पेशवे रावबाजींनी पटवर्धनांच्या ताब्यातील महाल याच वेळी पुन्हा मागण्याची घाई केल्याने वितुष्ट निर्माण झाले. बघता बघता पटवर्धन व गोखल्यांना एकमेकांविरोधात उभे राहावे लागले. हे सगळे मनस्तापाचे प्रसंग नातीगोती उद्ध्वस्त करणारे होते. बापू गोखल्यांवर श्रीस्वामी समर्थ कृपा. अशा वेळे बापू गोखले थेट शिवचिदंबरांच्या सेवेत जाऊन राहत. त्यांचा मूळ पिंड धार्मिकतेचा होता. शिवचिदंबरांच्या सर्व कार्यक्रमांमध्ये तो शक्यतोवर सामील होत. इथेच त्यांच्यावर श्रीस्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य कृपादृष्टीचा लाभ झाला. ते श्री स्वामी दिगंबर यती म्हणून वावरत असत. त्यांच्या अद्भुत सामर्थ्याचाही प्रत्यय सर्वांस येत होता. ते नेमके उत्सवांना उपस्थित होत असत, पुन्हा कुठेतरी निघून जात. त्यांचे स्वतःचे असे निश्चित ठिकाण कोणास कळत नसे, विचारण्याचे धारिष्टही होत नसे. परंतु यती स्वामीदेव हे बापू गोखले यांच्यावर पूर्ण प्रसन्न होते. याच्या नोंदी दक्षिणेकडील भागात लिखित स्वरूपात झाल्याही असतील. पण भाषेच्या अडचणीमुळे व स्वामींचे विशिष्ट स्थान व त्या काळातील त्यांचे नाव स्पष्ट नसल्यामुळे त्या गुलदस्त्यातच राहिल्या. चिदंबर महास्वामींचे महात्म्य मात्र वृद्धिंगत होत होते. तिकडे महास्वामींच्या लक्ष लक्ष भोजनाच्या संकल्पामध्ये सरदार बापू गोखलेंसारखे शिवभक्त तन मन धनाने सहभागी होऊन उत्सव यशस्वी करण्याची सेवा रुजू करीत.
हे त्यांचे महाभाग्य. शिवचिदंबर सर्वांना म्हणत, ईशनिंदा करू नका, शिवस्मरण करा. वारांगनांशी संग नरक भोग देतो तो टाळा. पंक्तिभेद करू नका. पंक्तिभेदाने अपार दोष लागतात. कोटी जन्माचे पुण्य भंग पावते. जे देवभक्त याचे भान ठेवतील त्याचे शिवचिदंबर कृपेने भाग्य उदयास येईल. लक्षात घ्या, त्या काळात कर्नाटक प्रांत हा युद्धभूमी झाला होता. जनतेला हे कळत नव्हते की आपला स्वामी कोण. विजापूरकरांना मराठ्यांनी चेपून ठेवले होते, पण मराठ्यात सुंदोपसुंदी सुरू झाली. करवीरकरांस मानावे की पेशव्यास भजावे. जो जिंकतो तो ओरबाडतो, हरतो तो जाताना प्रांत जाळून निघून जातो. त्यात नैसर्गिक आपत्तीने बेजार झालेल्या जनतेस भगवंताने आधार दिला शिवचिदंबर रूपात. त्याचवेळी यती दिगंबर रूपात श्री स्वामी समर्थ महाराज हे सातत्याने दक्षिणेत भ्रमंती करत होते. शिवचिदंबरांनी गोरगरीब जनतेच्या अन्नपाण्याच्या ददातीचा विचार करून सातत्याने महाप्रसाद आयोजनाचे सत्र चालवले होते. एकेका दिवशी लक्षावधी लोकांना भोजन देणे ही शिवचिदंबरांसाठी सहज गोष्ट होती. ही दैवी योजना होती. बड्या राजे मंडळींच्या सहकार्यही त्यांना भरघोस होते. संगोळीला स्वामी यतींनी पाण्याचे तूप बनवले. एकदा मुरगोडपासून 25 किलोमीटरवरील संगोळी गावात महास्वामी गेले होते. बैलहोंगलपासून संगोळीला जाता येते. महास्वामी आपल्या पूर्ण लवाजम्यासह कुटुंब कबिल्यासह वैशाख मासी वास्तव्यास होते. त्यांच्या शंकर नावाच्या मुलाचे उपनयन त्यांनी आरंभिले. मलप्रभेच्या तीरी हा सोहळा 4 दिवस चालू होता. रोज अन्न संतर्पण होत असे. भात, सांबार, पक्वान्ने, पोळ्या, खीर, मांडे, श्रीखंड, वडे व लाडू यांची महाप्रसादात रेलचेल असे. या कार्यक्रमाच्या वेळीही श्री स्वामी महाराजांची उपस्थिती होती. अक्कलकोट स्वामी महाराज हे चिदंबर दीक्षितांच्या यज्ञात स्वतः तूप वाढत असत असे काही चरित्रात उल्लेखित असते. याचा शब्दशः अर्थ घेऊ नये. स्वामी महाराजांची येथील भूमिका प्रसंगवश वेगवेगळी बदललेली आहे. तेव्हा श्री स्वामी महाराज यती दिगंबर नामे प्रसिद्ध झाले होते. त्यांना पंक्तीत तूप वाढू देण्याची कामगिरी महास्वामी सोपविणारच नव्हते. ते प्रत्येक यतिराजांचा सन्मान राखण्यात आग्रही असत. श्री स्वामींची संगोळी गावातील संतर्पणावेळीची भूमिका ही तुपाधिकाऱ्याची होती. म्हणजे पंक्तीत वाढण्यास तूप कमी पडेल तेव्हा ते पाण्यापासून निर्माण करण्यात आले. या अद्भुत कार्याचे अधिकारी होते श्री स्वामी समर्थ महाराज. मलापहरीच्या पाण्याचे 100 घागरी तूप. ब्राह्मणांच्या पानात अन्नपदार्थ वाढण्यास सुरुवात झाली तेव्हा कोठी अधिकाऱ्याच्या लक्षात आले की जमलेल्या भक्त समर्दास उपलब्ध तूप पुरणारे नाही. जी माणसे या कामी पाठवली ती येण्यास काही तास लागले असते. मांड्यांवर वाढण्यासाठी भरपूर तूप लागेल. काय करावे? तो महास्वामींकडे येऊन अदबीने म्हणाला, स्वामी, कोठीतले तूप संपले आहे. ब्राह्मण तूप मागतील, न दिल्यास शाप देतील. आता मी काय करू? माझ्यावर मोठे संकट आले आहे.
चिदंबर स्वामी हसून म्हणाले, तू भिवू नकोस, मी सांगतो तो उपाय करून पहा. येथे संगोळीत कुणाच्या घरी तूप आहे का पहा व आपले कार्य पूर्ण कर. आपले तूप आल्यावर उसने फेडून टाक. त्यावर कोठी प्रमुख हातबल होऊन म्हणाला, हे स्वामी देवा, एका दिवसभरात 100 घागरी तूप खर्च करील असा या गावातील कोण समर्थ आहे? हे गाव लहान आहे, लोक गरीब आहेत. हसतच महास्वामी म्हणाले, या गावी एक नारी समर्थ आहे. तिचे घरी सर्व वस्तू परिपूर्ण आहेत आणि ती याचकांचे मनोरथ पुरवते. तिचे नाव मलापहा आहे. तिचेकडे सत्वर जा, तिच्याकडे तूप मागताच ती निश्चित देईल. बरोबर सेवक घेऊन जा. जेव्हा तो स्वामीस म्हणाला, मला जाण्याचे धैर्य नाही, आपण स्वतः या कार्यास यावे म्हणजे कार्यसिद्धीस जाईल. त्याची ही विनवणी ऐकून चिदंबर दीक्षित बऱ्याच शिष्यांसह मलापहा दर्शनाकरिता पूजा सामग्री घेऊन निघाले. नदीकिनारी सुंदर अशी महापूजा सुरू केली व हात जोडून स्तोत्र केले की हे अंबे, तुझ्या उदकात जो भक्तिभावाने स्नान करेल तो अनंत जन्माचा पातकी असला तरी स्नानाने पुनीत होईल. तुझ्या दर्शनाने लोकांच्या मळाचा परिहार होतो. तुझे मलापहा असे सुंदर नाव आहे. तू लोकांचा उद्धार करतेस, सेवकांची कामना तू पूर्ण करतेस. तुझ्या किनारी ब्राह्मण समाराधना आरंभिली आहे. हे आंबे, तुझ्या अनुग्रहाने सर्व सिद्धी प्राप्त होतात. मला आता तूप कमी पडले आहे, तरी तू मला द्यावे. हे स्तोत्र म्हटल्यानंतर श्री स्वामी चिदंबर ब्राह्मणांना म्हणाले, मलापहा नदीमाता मला तूप देत आहे, तरी ताबडतोब घागरी भरून घ्याव्या. या नदीच्या मध्यभागी नाव नेऊन एकूण 100 घागरी पाणी मध्यातून उचलून घेतले. पाकशाळेत आणून ठेवताच त्या तुपाच्या घागरी झाल्या होत्या. ही किमया करणारी शक्ती मलापहा तथा मलप्रभा सिद्धिमाता ही स्वामी समर्थ कलांश असून चिदंबरांच्या प्रार्थनेनुसार हवे तेव्हा पाण्याचे तूप झाले. अनेकांना याचा अचंबा वाटेल, पण दृष्टीसह येणार नाही अशा सूक्ष्म बीजाचा टोलेजंग वटवृक्ष फोफावतो. नजरेसही नाही अशा शुभ्र रेतातून धडधाकट जीव जन्मतो, वाढतो. टणक वाढणारे हाड वाढलेलेच असते, हे कोण करते? स्वामींच्या या सर्व प्रक्रियांवर अधिसत्ता आहे. पाण्याचे तूप त्यांनी केले ही त्यांची सहज लीला होय. नंतर ब्राह्मणांनी हवे तितके पदार्थ घेताना भरपूर तूपही ओरपले. आशीर्वाद देत देत सर्व मंडळी जेवली. समाराधना कार्यक्रम आटोपताच मग तूप आणायला गेलेले सेवक 100 हंडे घेऊन आले. तेव्हा प्रश्न आला, याचे आता काय करावे? चिदंबर म्हणाले, मलापहा मातेकडून आपण उसने तूप आणले आहे, ते परत नेऊन द्या. स्वार्थाने येथे ठेवू नका. त्या मातेच्या ऋणातून मुक्त व्हा. तेव्हा कोठारी म्हणाला, गंगेत पाण्याला काय तोटा आहे, तर हे तूप पुढे ब्राह्मणास उपयोगास येईल. हे तूप गंगेत समर्पण केले तर काय उपकार मानणार आहे? समुद्रात मीठ अर्पण केले तर त्याला काय उपकार वाटतील का?
श्री महास्वामींचा निजबोध. हा कोठारी म्हणजे देवाला नवस करणाऱ्या सर्वसामान्य जीवाप्रमाणे होता. नवस करायचा व तो पूर्णत्वास गेला आणि फेडण्याची वेळ आली की त्याची कारणे सुरू होतात. झालेल्या कार्यपूर्तीमागे स्वप्रयत्न, स्वतःचे नशीब, योगायोग आदींचे ते कार्य वाटू लागते. स्वामी चिदंबर त्या कोठाऱ्यास स्पष्ट शब्दात म्हणाले, तुझे ज्ञान बरेच दिसते. अरे, धनिकाकडूनही उसने धन आणले आणि ते फेडले नाही तर त्याचा मोठा दोष लागतो. आपणास ज्याने दिले तो भक्त कैवारी समर्थ दाता आहे. तेव्हा त्याद्वारे विश्वास ठेवून स्वार्थी न होता मनात औदार्य ठेवावे. उदार असलेल्या व्यक्तीसाठी हा जगदीश स्वामीदेव केवळ कल्पतरूच आहे, परंतु जो कृपाण बनतो त्याला दोष लागतो. तेव्हा त्यावेळी ही भलती आशा सोड. यती श्री स्वामी महाराजांची अद्भुत लीला. कोठाऱ्याचे डोळे खाडकन उघडले. मग लगबगीने तुपाचे 100 हंडे मलप्रभेच्या दिशेने रवाने झाले. असंख्य भक्तगण हा दैवदुर्लभ सोहळा पाहण्यास तीरावर जमले. नावेत घालून तुपांचे हंडे मध्यभागी नेण्यात आले. पाण्यात तूप पडताच कसे दिसेल याचेही औत्सुक्य अनेकांना होते. मग लोक डोळे टवकारून टाचा उंचावून पाहत होते. सर्वत्र स्तब्धता होती. तुपाचे हंडे नदीच्या प्रवाहाच्या दिशेने उलटे करतानाचे दृश्य काय वर्णावे. घडाघडा पाण्याचे घडे रिते झालेले होते. सारे स्तंभित होऊन गेले. न दिसणाऱ्या पण खरेपणाने असणाऱ्या श्री स्वामी समर्थ देवाची करणी. उपस्थित महास्वामी श्री शिवचिदंबरांच्या समाराधनेत येणाऱ्या न्यूनत्वाचा परिहार. सर्वत्र शिवचिदंबर नामाचा जयघोष दुमदुमून गेला. चिदंबर चरित्राच्या 20व्या अध्यायातील या तूप प्रकटन कथेपुढे राजे लोकांचे देखील मनोदय श्री स्वामी समर्थ पुरवित असत असा करण्यात आलेला उल्लेख फार सूचक व समर्पकरित्या आला आहे. त्या काळी अक्कलकोट स्वामी हे श्री स्वामी समर्थ या नावाने जगासमोर आले नव्हते, गुप्तपणे वावरत होते. तरी श्री स्वामी महाराजांच्या 19व्या शतकातल्या आरंभीच्या गुप्त प्रकटकालावर प्रकाश पडला आहे पहा. श्री चिदंबर स्वामींनी त्या काळी जे दक्षिणेत कार्य उभे केले त्याला तोड नाही. ज्यांनी समाज प्रबोधन केले, आपल्याकडील अपार धनसंपत्ती लोकांमध्ये मुक्तपणे वाटली. प्रकट काळातील अखेरची 20 वर्षे 1795 ते 1815 हा त्यांचा खरा लीलाकाळ होता. त्या काळात त्यांनी करोडो जनास अन्नदान करून तृप्त केले. हे केवळ दातृत्व नव्हते, ही अलौकिक लीला होती. जे घडले ते सोलीव सत्य आहे. भौतिक जगाच्या सोयीसुविधांमध्ये कितीही श्रीमंतीचा थाट दिसून येत असला तरी वैभव दर्शनास मर्यादा येतेच. देणाऱ्याकडे अन्न अमाप असले तरी दिवसाला लाखोंना जेवू घालू शकतो का? एवढे अन्न शिजवणार कोण, वाढणार कसे? सारा प्रकार अद्भुत होता. अन्नपूर्णा सर्व शक्तीने प्रकट झाली होती. शिवचिदंबर वचन असे की वडिलांना जाताना ते इथे अन्नपूर्णेस बसवून गेले आहेत.
त्यांच्या कंगेरीच्या समाधीस्थानावर गेले असता एक अनोखे दर्शन होते. महाद्वारातून थेट समोर एक छोटी घुमटी दिसते. काय आहे त्यात? शिवचिदंबर पिता या स्थळी जंगलात सर्वप्रथम तपासाठी आले तेव्हा तिथे आधी एक यतिराजांचे स्थान होते. त्याला दत्ताचे स्थान म्हणतात. त्या दिव्य चरण पादुका आहेत. समोर अनेक पादुका आहेत. त्या मार्तंड दीक्षित प्रभूंनी श्री गुरूंच्या म्हणून स्थापिल्या. त्या ज्या मूळ पादुका या स्थळी स्थान निर्मिती आधी होत्या त्याचा खरा स्वामी कोण असेल हेही एक गुलदस्त्यातले प्रकरण आहे. या सामर्थ्यबळ चालणारी शिवचिदंबरांची समाराधना पंगत 3-4 किलोमीटर लांब असायची. पंक्तीमधून गाड्या फिरवत त्यातून अन्नदान वाढले जाई. अन्नपानात वाढून होताच तोफांचे बार उडवले जात. मग सर्वजण अन्नभोजनास सुरुवात करीत. श्री स्वामी समर्थ.
श्रीस्वामी समर्थ.